आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराव महाराज की जय, भारत माता की जय.
ब्रह्मतो शिवस्वरूप ओंकार स्वाहा. महेश भवरुद्रतो पशुपति उग्रतो शिवाष्टक.
करी शिवासी 10 सहस्र वर्षावरी तुझे पुत्र वास्ती स्थिरी राज्य करतील धुरंधरे जैसा इंद्र अमरनाथ. बोलवावे द्विजांसी विद्वज्जन शतांसी ज्ञानी अनुष्ठाना पाचारावे परियसा. ऐशा विप्र करवी देखा करावा शिवासी अभिषेका आयुष्यवर्धेल कुमारका सत्यश्रेय होईल. येणे परी रायासी सांगी पराशर ऋषी राये महानंदेशी आयुष्यवर्धना आरंभ केला. ते वेळी शतसंख्यांक कलशासी विधिपूर्वक शिवासी पुण्य वृक्षतळेसी अभिषेक करवितसे. त्याची जळे पुत्रासी स्नान करवी प्रतिदिवसी येणे परी 7 दिनेसी आराधिला ईश्वर. अवधी झाली दिवस 7 मूर्छना आली. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपला विख्यात महिमा जनी गावयाची योजिले. करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसी ऐकोणी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभयदेती वरद हस्ते करोनी. आता नामो साधू वृंद ज्यासी नाही भेदाभेद ते सात्वसमुखी आनंदमय सदोदित राहती.
त्याचा 6वा दिवस आहे पहा. आणि 2 दिवसानंतर या ठिकाणी सप्ताह संपतोय पहा. दादांनी जे मग सूचना दिल्या त्या सूचना सर्वांनी आपण पालन पण करायचं पहा.
सप्ताह आहे किंवा आपण सर्व भक्तगण इथे येतो आणि आता तुमचं आपलं सर्वांचं पठण सुद्धा इथे चाललेलं आहे. एकंदरीत इथून आत येतानाच एक
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री swami samarth. तर आज स्वामी पुण्यतिथीनिमित्त नामजप सप्ताह दिवस 5वा आणि वार आहे गुरुवार. तर आज सकाळात आधी आरती झाली, भूपाळी आरती झाली, त्यानंतर गुरुचरित्र पारायण झालं आणि त्यानंतर स्वामी याग झाला, त्यानंतर 10:30ची आरती झाली आणि त्यानंतर मग शरद दादांचं थोडंसं मार्गदर्शन झालं, गुरुचरित्र पारायण झालं. त्याच वेळेस आमच्या येथील माजी आमदार त्यांच्या मिसेस माई येथे आलेल्या होत्या, त्यांनी पण थोडंसं मार्गदर्शन केलं आणि त्यांना स्वामींना अभिषेक करायचा होता, त्यासाठी त्या आलेल्या होत्या. आमचं पण पारायण चालूच होतं, त्यामुळे त्यांनी पण आम्हाला थोडंसं मार्गदर्शन केलं. त्या पण आपल्या स्वामी मार्गातील स्वामी सेवकच आहेत. आता हे सगळे कार्यक्रम झाले, त्यानंतर इथे प्रधान मंडळ आहे ते जे होतं मांडलेलं त्यांची सगळ्यांची पूजा करायची होती. त्यासाठी मग आम्ही तिथे 5 जणी त्या प्रधान मंडलाची पूजा करत होतो. आणि इथे एक दादा उभा दिसत आहेत, ते आम्हाला पूजा कशी करायची आणि पूजेचे मंत्र वगैरे ते म्हणत होते. तर पहा, नाम जप यज्ञ सप्ताहामधील प्रत्येक कार्यक्रम मी तुम्हाला इथं शेअर केलेला आहे. खूप छान पद्धतीने ते दादांनी कार्यक्रम करून घेतला आणि खरंच खूप म्हणजे छान वाटत होतं. आणि दिवस कसे गेले हे 5 हेही समजलं नाही. धावपळ तर भरपूर होत होती, परंतु त्या धावपळीचं काहीच वाटत नव्हतं, कारण तिथे जाऊन आपल्याला सेवा करायला मिळणार होती आणि स्वामी आपल्याला त्याची प्रचिती वारंवार देतच असतात. त्यामुळे मन अगदी प्रसन्न होत होतं आणि रोज एका नव्या उमेदीने आम्ही तिथे सेवेला जात होतो. पहा, आता ठरवताना काय ठरवलं होतं की फक्त गुरुचरित्र पारायण आपलं करायचं आणि माघारी यायचं, परंतु स्वामींनी आमच्याकडून सगळी काही सेवा करवून घेतली. आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला भूपाळी आरती पण भेटत होती. त्यानंतर गुरुचरित्र पारायण होत होतं आणि गुरुचरित्र पारायण झाले की लगेच याग चालू होत होते. त्यामुळे आम्ही यागाला पण थांबलो आणि आम्ही आमची संपूर्ण जी काही नामजप सप्ताह यज्ञामधील सेवा असेल ती सगळी काही सेवा आम्ही करत होतो. तर पहा, आता इथे प्रधान मंडळाची पूजा चालू आहे आणि हे दादा आमच्याकडून ती पूजा करवून घेत आहेत. तर आपल्या मनात सद्भावना जर असेल तर स्वामी आपल्याकडून ती सेवा पूर्ण करूनच घेतात. आणि माझ्याही बाबतीत तेच झालं. माझी सगळी काही सेवा होत होती आणि अगदी मनापासून मी ती सेवा पूर्ण करत होते, कारण खूप दिवसापासून मनात इच्छा होती की ह्या नामजप यज्ञ सप्ताहात आपण पण भाग घ्यायचा, आपण पण सेवा करायची, अशी मनापासून तीव्र इच्छा होती. परंतु आमच्या इथे केंद्रामध्ये हा सप्ताह होत नाही. आमचं साप्ताहिक केंद्र असल्या कारणाने आमच्या इथं जास्त हा सप्ताह सोहळा होत नाही. म्हणून मी एक दिवस दादांना फोन केला आणि दादांना म्हटलं मला पण ही सेवा करायची आहे. आणि दादांना पण खूप बरं वाटलं. ते म्हणे या ताई, तुम्ही या सप्ताहात भाग घेऊ शकता. आणि ही जी सेवा मी केली ही कुठल्या कारणाने नाही किंवा कुठल्या अपेक्षेने नाही, मी फक्त स्वामींची सेवा करायची म्हणून या सप्ताहामध्ये भाग घेतला आणि मला ही सेवा करायचीच होती, म्हणजे अगदी मनापासून करायची होती आणि ती सगळी काही सेवा स्वामींनी माझ्याकडून पूर्ण करून घेतली. आता पहा, अडी अडचणी येतच असतात, कारण स्वामी आपली परीक्षाच पाहत असतात. तशीच काहीशी परीक्षा स्वामींनी ह्यावेळेस माझीही पाहिली, कारण तुम्ही कितीपर्यंत तग धरिता हे स्वामींना पाहायचं असतं.
तर आम्हाला सकाळी 7ला घर सोडावं लागत होतं, तर दुपारी आम्हाला यायला 1:30-2 वाजत होते. त्यानंतर घरी आल्यानंतर घरातली कामं आवरावी लागत होते.
पुण्य मृत्यू लोकासे येती ऐशी निस्तारे मुनी वेदधर्मी येणे जाणे सोडितो काम मूढ.
घरातली कामं झाले की संध्याकाळी पण रात्र
अनन्य भावे वेदध्वनी भजते भक्त देवत सदा विसळे त्याच योगक्षेम चालवी.
लवकर झोपावं लागत होतं, कारण कधी कधी का अशा अडचणी येत होत्या की लवकर झोपायला पण मिळत नव्हतं. कधी कधी 12 वाजायचे झोपायला आणि 12 वाजता झोपून उठल्यानंतर लगेच पहाटे 4 वाजताच उठावं लागायचं.
भक्ता मी सर्व यज्ञांचा फळदाता मिच्छितो नेन ते तत्वे माझे जाणून परिजे.
आणि कारण कसं आहे, घरातलं पण आपल्याला सगळं काम आवरायचं असतं.
देवांचा भक्त देवांचा पितरांचे तयासचे भूतांचा भक्त भूतांचा असा नेत्र सर्व कर्म शुभाशुभ योग संन्यास साधुनी वेळ मोकळा.
सगळे काम आवरल्याशिवाय आपल्याला सुट्टी मिळत नाही, कारण आपल्यावर जबाबदाऱ्या भरपूर असतात. त्या सर्व पार पाडून आपल्याला हे सगळं काही करायचं असतं. आपण आपल्या जबाबदाऱ्या सोडून असं काही करू शकत नाही, कारण त्या आपल्या जबाबदाऱ्या पार पाडूनच मग आपल्याला हे सगळं करायचं असतं.
सुरम्य काटा धरणी आत्मजा गगन तेजनी अग्नि असा शिवते भासते शिव आणि जगे अमरतत्व विश्वात ते.
कारण आपल्या जबाबदाऱ्या आपण स्वीकारल्या नाही किंवा पार नाही पाडल्या तर या सेवेला काहीच अर्थ राहणार नाही, असं मला तरी वाटतं.
महिन मनते वर्णावे म्हणती वेद ते शिवस्वरूप ओंकार स्वाहा.
त्यामुळे आपल्या बायकांना ह्या सगळ्या घरातल्या जबाबदाऱ्या पार पाडूनच मग हे असं म्हणजे सेवा वगैरे बाहेर जाणं हे सगळं करावं लागतं.
महेश बहुरुद्र तो पशुपती उग्र स्वाहा. तनु भावचे प्रेम सेवा बडे नेमने सावधान क्रम तुला अनंतावर लहान अंतर तुझे सखा भाविका वचन.
तसं पाहिलं तर मी एकटीच नव्हते, बऱ्याचशा बायका होत्या. म्हणजे जवळजवळ जास्त करून महिला सेवकच इथे होत्या, पुरुष सेवक थोडेसे होते, कमी होते, परंतु महिला सेवक भरपूर होत्या. भरपूर महिलांना कामं असतात, तरी पण एवढ्या मोठ्या संख्येने इथे महिला उपस्थित होत्या. आणि याच केंद्रामध्ये नाही तर प्रत्येक केंद्रामध्ये आता मी पाहिलं, प्रत्येक केंद्रामध्ये सगळ्यात जास्त महिलांनीच सहभाग घेतलेला होता. भूतो न भविष्यते असा सोहळा पाहण्यासाठी त्यालाही नशीबच लागतं आणि ते मी माझं नशीब समजते. मला या सोहळ्यामध्ये भाग घ्यायला जमलं आणि मी तो भाग घेतला आणि स्वामींनी पण माझ्याकडून ती सगळी काही सेवा पूर्ण करून घेतली. आणि आता हा दिवस होता दुसरा, म्हणजे शुक्रवारचा. तो मला 2 दिवसाचा व्हिडिओ येत आहे, गुरुवार आणि शुक्रवारी. गुरुवारी झाला स्वामी याग आणि आज आहे शुक्रवार. शुक्रवारी आहे मल्हारी याग आणि रुद्रयाग. तर पहा, रुद्रयागाला महिला बसल्या होत्या, परंतु मल्हारी यागाला मात्र पुरुष मंडळी बसले होते. पाहता प्रत्येक यागाला महिला
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
हवनकुंडापाशी बसलेल्या होत्या, परंतु फक्त मल्हारी यागालाच पुरुष मंडळी इथे मल्हारी यागाला बसलेले आहेत.
श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय.
मीना वगैरे प्रहर सेवा ही सगळी काही सेवा चालू होती.
भारत माता की जय.
सगळ्या सेवा महिला करत होत्या आणि त्यांची अनुभूती ही घ्यायलाच पाहिजे. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत श्री swami samarth. धन्यवाद.